कुरकुरीत पदार्थ ना घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडत असतात. हेल्दी पाहिजे नसतं, घरात काहीतरी बनवायचं असतं. बाहेर दुकानात काय पाहिलं की मुलं लगेच ते आवर्जून घेतात, पण जो बाहेरचा विकतचा घेणारा पदार्थ जर तो आपण घरी बनवला टेस्टी तर अगदी सगळेच तो खातात. आज आपण तांदळाच्या पिठाची खुसखुशीत अशी बोरं कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. अगदी तुम्ही चालता बोलता काम करता करता खाऊ शकता, प्रवासात तुम्ही नेऊ शकता, मधल्या वेळेत खाऊ शकता. एकदम छान आणि खुसखुशीत होतात. परफेक्ट रेसिपी आपण इथे बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. सगळ्यात पहिले एखाद्या वाटीने कशाने तरी मोजून तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. एक बाऊल घेतलेलं आहे, तेवढं भरून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. रेशनच्या तांदळाचं हे मी पीठ घेतलेलं आहे. त्यानंतरनं आपल्याला उकड काढून घ्यायची. अगदी आपण मोदकाला जशी उकड काढून घेतो ना, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला ही उकड काढून घ्यायची आहे. एकदम सोपा पदार्थ आहे हा, पण खायला एकदम टेस्टी आहे. इथे आपण एक बाऊल पीठ घेतलं होतं, त्यासाठी आपण 1.5 बाऊल पाणी घातलेले आहे, किंवा एक घातलं तरी चालेल, पण खूप राट आपली जी उकड आहे ती होईल म्हणून आपल्याला 1.5 बाऊल पाणी घालायचं आहे. त्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार आणि ओवा आणि जिरी आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे आणि पाण्याला इथे उकळी येऊन द्यायची. मसाले वगैरे आपल्याला यामध्ये काही घालायचं नाही आहे, आपण एक मसाला बनवून घेणार आहे. त्यानंतरनं इथे आपल्याला पाण्याला उकळी आली की जे तांदळाचं पीठ आपण घेतलेलं आहे ते पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला पाण्यामध्ये हलवून घ्यायचं आहे. गॅस इथे बारीक करायचा आहे आणि बारीक गॅस केल्याच्या नंतर हे हलवून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटभर झाकण ठेवून आपल्याला ही उकड इथे काढून घ्यायची. तर तुम्ही इथे बघू शकता उकड व्यवस्थित ओलसर निघालेली आहे, अजिबात कोरडी वगैरे काही निघालेली नाही. आता इथे आपल्याला मसाले काही घालायचे नाही आहे, पण आपल्याला चिली फिक्स जे असतं, लाल मिरचीची जी आपण बारीक अशी भुकटी केलेली असते ती चिली फिक्स आपल्याला यामध्ये आवर्जून घालायची आहे, बाकीचं काही घालायचं नाही. तुम्हाला जर कसुरी मेथी यामध्ये घालायची असेल तर तुम्ही यामध्ये कसुरी मेथी थोडीशी घालू शकता. तर चिली फिक्स इथे अगदी तुम्हाला अंदाजानुसार घाला, लहान मुलं खात असाल तर अगदी कमी घातलं तरी चालेल. आणि उकड आपल्याला व्यवस्थित तुपाचा हात लावून मळून घ्यायची आहे. चिकट असते उकड, त्यामुळे तुपाचा किंवा तेलाचा हात लावून तुम्हाला ही उकड चांगली मळून घ्यायची आहे. आणि मळून घेतल्याच्या नंतर लगेच आपल्याला इथे बोरं करायला घ्यायची. आता बोरं कशी करायची आहे तर अगदी छोटे छोटे तुम्ही पिठाची गोळ्यासुद्धा बनवू शकता. त्याला खूप तुम्हाला टाईम लागत असेल तर इथे तुम्हाला या पद्धतीने एक रोल बनवून घ्यायचा आणि रोल बनवून घेतला की त्यातले छोटे छोटे असे बोरं आपल्याला तोडून घ्यायचे, म्हणजे छोटे छोटे गोळ्या आपल्याला या पद्धतीने करून घ्यायच्या. सोपं पडतं, एकदा रोल बनवला की नुसतं असं लाट्यांसारखं तोडायचं असतं. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मी अर्ध्या पिठाची बनवून घेतलेली. नंतर ना जेवढी होतील तेवढी आपण इथे तळून घेणार आहे, कारण तळायला वेळ लागतो. जशी शंकरपाळी तळायला वेळ लागतो, अगदी बोरंसुद्धा आपल्याला तशीच तळून घ्यायची आहे. तेल आपल्याला चांगलं तापवून द्यायचं आहे आणि मग गॅस आपल्याला मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत, त्याला छान असा कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं. काट्याच्या चमच्याने आतनं मधनं हलवत राहायचं, म्हणजे एकमेकांना बोरं चिटकणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता हलकासा सोनेरी कलर आला की गॅस इथे आपल्याला मोठा करायचा 2 मिनटं आणि मोठ्या गॅसवरती आपल्याला थोडंसं तापून द्यायचं. म्हणजे काय होतं, तेलाचं टेम्परेचर खाली गेलं की पदार्थ तेलामधला जो पदार्थ असतो तो जरासा तेल शोषून घेतो. अशा वेळेस जेव्हा आपल्याला तेलातनं बाहेर काढून घ्यायचे त्यावेळेस आपल्याला गॅस मोठा करायचा आणि मग काढून घ्यायचा. आवाजावरून तर तुम्हाला कळलं असेल किती कुरकुरीत झाले. आता इथे मसाला लाल तिखट घेतलेले, धने पावडर, जिरे पूड मी इथे घेतलेले, त्यानंतर आमचूर पावडर घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे आणि पिठी साखर घेऊन एकत्र हा मसाला मी इथे करून घेतलेला आहे आणि हा मसाला आपल्याला याला चोळून घ्यायचा. आता तुम्हाला किती आंबट, गोड, तिखट, खारट पाहिजे त्यानुसार तुम्ही मिठाचं, साखरेचं, मिरची पावडरचं, आमचूर पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. एकदा करून ठेवला, काचेच्या बरणीत भरून ठेवा, म्हणजे नरम अजिबात पडणार नाही. आवाजावरून एकदम खुसखुशीत आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजिबात तेलकट झालेला नाही आहे. एक महिनाभर तुम्ही ह्या ठेवू शकता, प्रवासात नेऊ शकता, मधल्या वेळेत खाऊ शकता, चहाबरोबर खाऊ शकता, तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की.